नमस्कार मित्र हो, प्रथम आपणा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मित्र हो, आज आपण या व्हिडिओमध्ये स्वातंत्र्य दिनानिमित्त एक अप्रतिम भाषण बघणार आहोत. मित्र हो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तिरंगा आमुचा झेंडा उंच उंच फडकवू, प्राणपणाने लढून आम्ही शान याची वाढवू, शान याची वाढवू. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे, पूज्य गुरुजन वर्ग आणि माझ्या बालमित्रांनो, प्रथम आपण सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण सर्वजण येथे आपला महान स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी एकत्र जमलो आहोत. दरवर्षी पंधरा ऑगस्ट हा दिवस आपल्या भारतीय जनतेसाठी अत्यंत महत्त्वाचा असतो, कारण याच दिवशी एकोणीसशे सत्तेचाळीस साली आपल्या देशाने ब्रिटिशांच्या गुलामगिरीतून मुक्त होऊन स्वातंत्र्याचा श्वास घेतला. आपल्या स्वातंत्र्याची कहाणी ही त्याग, बलिदान, संघर्ष आणि अपार देशभक्तीची आहे. महात्मा गांधीजींच्या अहिंसात्मक सत्याग्रहापासून ते भगतसिंग, राजगुरू, सुखदेव यांच्या वीर बलिदानापर्यंत असंख्य क्रांतिकारकांनी आपल्या देशाच्या स्वातंत्र्यासाठी आपलं संपूर्ण जीवन अर्पण केलं. लोकमान्य टिळक, नेताजी सुभाषचंद्र बोस, सरदार वल्लभभाई पटेल, पंडित नेहरू आणि अशा अनेक नेत्यांनी लोकांमध्ये जागृती निर्माण करून स्वातंत्र्य संग्रामाची ज्योत प्रज्वलित ठेवली. गुलामगिरीत आपण अनेक शतकं होतो. त्या काळात आपल्यावर अन्याय, अत्याचार, आर्थिक शोषण व सांस्कृतिक दडपशाही होत होती. पण आपल्या क्रांतिकारकांनी, शेतकऱ्यांनी, कामगारांनी व सामान्य नागरिकांनी अपार धैर्य दाखवत स्वातंत्र्य मिळवण्यासाठी प्रयत्न सुरू ठेवले. शेवटी पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारत स्वतंत्र झाला आणि आपला तिरंगा लाल किल्ल्यावर अभिमानाने फडकला. स्वातंत्र्य म्हणजे केवळ राजकीय स्वातंत्र्य नाही, तर सामाजिक, आर्थिक व वैचारिक मुक्तीसुद्धा आहे. आपण स्वातंत्र्य सैनिकांनी दिलेल्या बलिदानाचं मोल ओळखलं पाहिजे आणि त्यांच्या स्वप्नातील भारत घडवण्यासाठी एकजुटीने काम केलं पाहिजे. भ्रष्टाचार, दारिद्र्य, निरक्षरता, बेरोजगारी यांसारख्या समस्या दूर करणं ही आजच्या पिढीची जबाबदारी आहे. आज आपण स्वतंत्र आहोत, पण आपल्या स्वातंत्र्याचं रक्षण करणं तितकंच महत्त्वाचं आहे. आपण प्रामाणिक नागरिक होऊन, कायद्याचं पालन करून, पर्यावरणाचं रक्षण करून, स्वदेशीला प्रोत्साहन देऊन आणि शिक्षण, विज्ञान, तंत्रज्ञान या क्षेत्रात प्रगती करून देशाला सक्षम बनवू शकतो.
चला तर मग या स्वातंत्र्य दिनी आपण सर्वांनी ठरवूया की आपल्या देशाच्या प्रगतीसाठी, एकतेसाठी आणि सन्मानासाठी आपण सदैव प्रयत्नशील राहू. आपल्या तिरंग्याखाली भारत माता की जय म्हणत आपण आपल्या देशाला जागतिक पातळीवर सर्वोच्च स्थान मिळवून देऊ. जय हिंद, वंदे मातरम.